आपल्याला पाठिंबा देण्याकरता आणि स्वतःच्या प्रश्नालाही चालना देण्याकरता उपस्थित आहे. आणि म्हणून अनेक कार्यकर्ते आपले अजून येत आहेत, परंतु आपण सर्वांना विनंती करतो की आपण कामगार चळवळीमध्ये संघर्ष करतो. दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय झालं आणि सर्व पेन्शनरांनी काय करामत केली त्याविषयी ढोबळेंनी सांगितलेलं आहे. म्हणून आपली ताकद काही कमी आहे का? आपली ताकद मोठी आहे. आणि म्हणून केंद्र सरकारने त्यावेळी जर निर्णय घेतला नाही येणाऱ्या काळात जोपर्यंत आपला निर्णय होत नाही तोपर्यंत भारतीय जनता पक्ष ज्या ज्या ठिकाणी निवडणुकीमध्ये उभा राहील त्या त्या ठिकाणी आम्हाला फसवलेलं आहे हे आपण प्रत्येक ठिकाणी सांगितलं पाहिजे आणि या सरकारला आपली दखल घ्यायला भाग पाडलं पाहिजे. अशा प्रकारची मोहीम आपल्याला करायची आहे. आज आपण आत्मक्लेश करत आहोत कारण बारा वर्ष म्हणजे आपले तप होत आलेलं आहे. बारा वर्षांनी कुंभमेळा भरतो, त्याच पद्धतीने बारा वर्ष आपण संघर्ष करतोय. कोरोना काळामध्ये आपले अनेक बंधू, अनेक माता भगिनी आपल्याला सोडून गेलेले आहेत. आजही आपण पाहतो विडी विडी कामगार जे आहेत त्यांना बेसिक कमी होतो, त्यांना आज सुद्धा बहुसंख्य महिलांना पाच सातशे आठशे रुपये पेन्शन मिळते आहे. आणि म्हणून आज आपल्याला जर विचार केला, किमान पेन्शनचा आपला संघर्ष आहे. या देशामध्ये नऊशे तर बावीसशे रुपये पेन्शन घेणारे कर्मचारी सत्तर लाखापैकी सत्तर टक्के लोक इतकीच पेन्शन घेतात. म्हणून आपली किमान पेन्शनचा जो संघर्ष आहे यासाठीचा आपला संघर्ष सुरू आहे. या संघर्षाला आपण सातत्याने साथ देत आहोत. म्हणून ढोबळेंनी अनेक मुद्दे सांगितलेले आहेत, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि मी आपल्या सर्वांना विनंती करतो की या ठिकाणी आपले अनेक नेते बोलणार आहेत, आपण सगळ्यांचे विचार ऐकत आपली संख्या अजून वाढणार आहे, अजून आपले सहकारी येत आहेत. म्हणून एकच सांगेल की आपली एकजूट कायम ठेवा. कामगार चळवळीमध्ये आपण रस्त्यावरती आल्याशिवाय आपला कोणत्याच प्रकारचा मोबदला असेल, पेन्शन असेल ती वाढलेली नाही. पण येणाऱ्या काळात शंभर टक्के मला विश्वास आहे ई पी एस पेन्शनच्या पेन्शनरांना न्याय केंद्र सरकारला द्यावाच लागेल. अशा प्रकारचा निर्धार आपण पुन्हा जोमाने करत आहोत. आणि येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये आपण दिल्लीमध्ये ज्या पद्धतीने रणनीती केली जाणार आहे त्याची तयारी आपण डिसेंबर पासून तालुक्या तालुक्यात गावागावापासून करणार आहोत. आणि म्हणून हा एक टप्पा आपला आज आत्मक्लेश आंदोलनाचा आहे, त्यामध्ये आपण मोठ्या संख्येने सहभागी झालात. त्या सर्व साखर कामगार, वीज कामगार, त्याचप्रमाणे एस टीचे सेवानिवृत्त विडी कामगार असतील, एच एल असेल, मायको असेल, औद्योगिक कामगार असतील, विकास सोसायटीचे कर्मचारी या ठिकाणी मोठ्या संख्येने आले. त्या सर्व एकशे ब्याऐंशी एकशे बासष्ट आस्थापनातील कामगारांचं मनपूर्वक या ठिकाणी मी स्वागत करतो. या ठिकाणी साखर कामगारांचे नेते कॉम्रेड भास्करराव गोडसे इथे आले. मी त्यांना विनंती करतो की जोरदार त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. त्यांचा गॅप पडलेल्या मध्ये बऱ्याच दिवसापासून.